पोह्यांच्या तुम्ही बऱ्याच रेसिपी खाल्ल्या असेल, पण ही रेसिपी कधीच खाल्ली नसेल, कारण ही रेसिपी एकदम नवीन आहे. यापूर्वी कुठे तुम्ही पाहिली नसेल, केली नसेल आणि खाल्लीही नसेल. करायला अतिशय सोपी, झटपट होणारी, त्याचबरोबर खूप जास्त चविष्ट, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीने खातील. मग वाट कसली पाहताय, चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर या रेसिपीसाठी आपल्याला कोणत्याही कपाने किंवा वाटीने मोजून पोहे घ्यायचे. पोहे मोजून घ्या, म्हणजे पुढचं जे एक जिन्नस आपण घालणार आहोत म्हणजेच बेसन पीठ, ते सुद्धा आपल्याला मोजून घेता येईल. तर इथे मी एक वाटी पोहे घेतले. ते छान असे साफ करून घ्यायचे, छान निवडून घ्यायचे, पाखडून घ्यायचे. बऱ्याचदा यामध्ये कचरा, काड्या वगैरे असतात, त्यामुळे शक्यतो हे निवडूनच घ्यायचं. तर पहा, आता इथे मी पोहे व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आणि एक पाण्याने हे पोहे छान असे धुवून घ्यायचे आहेत. पहा, यावरती बऱ्यापैकी कचरा असतो, पावडर असते, डस्ट असते, ती पहा वर आलेली आहे संपूर्ण. त्यामुळे शक्यतो पोहे छान असे धुवूनच घ्या. आता हे पोहे धुवून झाले की यामध्ये आपल्याला पहा असं खाली आहे ना पाणी ठेवायचे, जरा यामध्ये पाणी हवं, कारण आपल्याला हे पोहे छान भिजवायचेत, अगदी मऊसूद भिजवायचेत त्यामुळे. तर पहा, इथे मी पुन्हा एक 3-4 चमचे पाणी घालून घेतलं. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालून घ्या, असं पोह्याच्या वर नाही आलं पाहिजे, पण पोहे छान मऊसूद भिजले गेले पाहिजे. थोडं पाणी जास्त झालं तरी चालणार आहे. आता आपण हे भिजण्यासाठी साईडला ठेवूया. इथे मी एक कच्चा बटाटा घेतला आहे. पहा, याची मी साल काढून घेतलेली आहे आणि आपल्याला बटाटा अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे. बरं, या रेसिपीसाठी उकडलेला बटाटा नाही चालणार, कच्च्या बटाट्याचीच गरज आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर गाजर असेल तर तुम्ही गाजरसुद्धा अशा पद्धतीने किसून घेऊ शकता, बीटरूट घेऊ शकता किंवा इतर कोणत्या फळभाज्या असतील त्या तुम्ही इथे नक्कीच घेऊ शकता. पालेभाज्यांचासुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता, पण किसून नाही बरं का, चिरून. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे हा एकच बटाटा वापरणार आहे, कारण आपण पोहे अगदी छोटी वाटी घेतलेली आहे ना, त्यामुळे इथे 2 जणांचं पोट भरेल इतपत आपण हा पदार्थ करतोय. आता हा बटाटा आपण 2-3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेऊया. तर पहा, बटाटा मी इथे छान स्वच्छ धुवून घट्ट पिळून घेतला. चला लगेच पुढच्या कृतीकडे वळायचे. तर पहा, इथे मी गॅसवरती आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
कढईमध्ये आधीच तेल घालून घेतले.
तेल खूप जास्त घालायचं नाही आहे, एक पळीभर तेल इथे मी घालून घेतलेलं आहे. यामध्ये मोहरी घातली, मोहरी छान तडतडली की जिरं घालायचं. जिरं मोहरी छान फुलून द्यायची. त्यानंतरनं पांढरे तीळ घालायचे. पांढरे तीळ आवर्जून घाला. त्याचबरोबर भरपूर असा ठेचलेला बारीक कट केलेला लसूण घातला. लसूण ठेचून मग कट करायचा, म्हणजे त्याचा सुगंध भाजीमध्ये किंवा नाश्त्यामध्ये किंवा आपण जे काही करत असू त्यामध्ये छान असा उतरला जातो. पहा, आता इथे मी एक उभा कट केलेला कांदा घातला आहे. मीडियम साईजचा कांदा होता, तो अशा पद्धतीने उभा कट करून घेतला आणि तो इथे घालून घेतला. आता कांदा थोडासा गोल्डन सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचा, खूप नाही, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत. त्यानंतरनं यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपण छान परतवून घेऊया. पहा, अगदी असा मऊसूत करायचा नाही आहे टोमॅटो आपल्याला, कारण पुढे हे शिजवूनच घेणार आहोत. आता इथे मी एक चमचाभर पावभाजी मसाला घातला, त्याचबरोबर मिरे पावडर घातली आणि हळद घातलेली आहे. मिरे पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. त्याचबरोबर इथे मी धना पावडर घातली आहे आणि चवीनुसार लाल तिखट घातलं. तुम्हाला हवं तर तुम्ही 1-2 मिरच्या बारीक कट करूनसुद्धा घालू शकता. आता पहा, हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. इथे मी पावभाजी मसाल्याचा वापर केला आहे, पण जर तुम्हाला तो मसाला आवडत नसेल किंवा इतर कोणता घालायचा असेल तर तुम्ही तोसुद्धा वापरू शकता. जसं की पनीरचा घालायचा असेल तर पनीरचा मसालासुद्धा तुम्ही इथे घालू शकता. आता आपण जो किसून धुवून ठेवलेला बटाटा होता ना, तो छान पाणी निथळून यामध्ये घालून घ्यायचा. तुम्हाला वाटेल आता ही भाजी तयार झाली, पण नाही. अशा पद्धतीने तुम्ही भाजीसुद्धा मुलांना टिफिनला देऊ शकता, पण आज आपण भाजी नाही करत आहोत, कारण आपले पोहे अजून शिल्लक आहेत ना. पहा, आता मी हा बटाटा छान मिक्स करून घेतला होता. त्यानंतरनं यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ बेतात घाला. आत्ता जेवढी ही भाजीची क्वांटिटी दिसतीये ना, तेवढ्याच प्रमाणात मीठ घालायचे. सर्व छान असं एकजीव करून घेतलं. आता झाकण ठेवूया आणि फक्त 2 मिनिटासाठी छान अशी वाफ काढून घेऊया. बटाटा किसलेला आहे, त्यामुळे त्याला शिजायला फारसा वेळ लागत नाही. पहा, एकदा मध्ये मी 1 मिनिटभरानंतरनं झाकण काढून हलवून घेतलं. आपण यामध्ये जराही पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे भाजी खाली लागू शकते, म्हणून एकदा मध्ये फक्त हलवून घ्यायचे. आता इथे 2 मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढले. पहा, मस्त अशी भाजी झालेली आहे. ही भाजी पुढे अजून पुन्हा शिजणार आहे, त्यामुळे एवढीच हिला शिजवून घेतली तरी चालेल, पण तसा बटाटा परफेक्ट असा शिजलेलाच आहे. वरतून भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालायची, जेणेकरून आपला जो तयार होणारा पदार्थ आहे तो दिसायला खूप छान दिसेल आणि चवसुद्धा मस्त येईल. पहा, भाजी तर तयार झाली, थंड होण्यासाठी ठेवून दिली. आता इथे हे पोहे छान भिजले गेलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
यामध्ये पोह्यांपुरतंच मीठ घालायचं. आपण ऑलरेडी भाजीमध्ये मीठ घातलं आहे, त्यामुळे पोह्यांपुरतंच मीठ घालायचे आपल्याला. आणि हे पोहे हाताने छान असे मॅश करून घ्यायचे. आता तुम्ही म्हणाल मिक्सरला फिरवून घेतलेत तर चालेल का, तर नाही चालणार, कारण मिक्सरला खूप जास्त बारीक होतील आणि आपल्याला अगदी बारीक नको आहेत. अशा पद्धतीने हातानेच मॅश करून घ्यायचे आहेत पोहे. पहा, ज्या वाटीने आपण पोहे घेतले होते ना, सेम त्याच वाटीने आपल्याला इथे अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचे. पहा, खूप नाही घ्यायचे, फक्त अर्धी वाटी घ्यायचे. जर तुम्ही एक वाटी पोहे घेताय तर अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचे. थोडंसं पाणी घालूया आणि हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. त्याचबरोबर पोहे थोडे असे दाबून मळूनसुद्धा घेऊया. आपल्याला पोहे पूर्ण अखंड नको आहेत आणि बऱ्यापैकी ते असे मॅश झालेले हवेत, पण मध्ये मध्ये त्याची अशी एक दरदरीतपणा असतो ना, तो सुद्धा टिकून राहायला हवा आहे. पहा, थोडं थोडं करून पाणी घालत ना मी हे छान असं मिक्स करून घेते. आता आपण पळीने मिक्स करूया. सुरुवातीला हातानेच करायचं, म्हणजे मग पोहे कसे छान असे बारीक करता येतात आपल्याला. आणि मग त्यानंतर तुम्ही असं कोणत्याही चमच्याने किंवा पळीने मिक्स करून घेऊ शकता. गरजेनुसार पाणी घालून मी हे सर्व छान मिक्स करून घेतलं. आता पहा, इथे जी भाजी आहे ना आपली, त्यातली अर्धी भाजी आपल्याला या बॅटरमध्ये घालून घ्यायची आहे आणि अर्ध्या भाजीचं काय करायचं ते पुढे सांगेल. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये ही भाजी घालणार आहोत, त्यामुळे आपण पोह्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मसाला घातला नव्हता. पहा, इथे मी हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. गॅसवरती पॅन ठेवलेलं आहे. बघा, पॅनला तेल लावून घेतलं आणि अशा पद्धतीने हे बॅटर पॅनवरती घालून घेतलं. इथे मी तुम्हाला दाखवत होते की पहा, मी अर्धं बॅटर घातले, अर्धं बॅटर तसंच ठेवलेलं आहे. आपल्याला सुरुवातीला अर्धंच बॅटर घालायचं आहे आणि अशा पद्धतीने जितकं शक्य होईल तितकं पातळ हे थापून घ्यायचे, पण अगदीच पातळ थापू नका, थोडं असं जाडसर, भाकरीपेक्षा थोडं जाड असं हे थापून घ्यायचे. आता यावरती आहे ना आपल्याला पहा, हे साईडने जर बाहेर आलं असेल तर थोडं सेट करा, म्हणजे दिसायला छान दिसतं. जी शिल्लक राहिलेली भाजी आहे ती यावरती पसरवून घेऊया अशा पद्धतीने. जर मुलांना टिफिनमध्ये तुम्ही जर असा पदार्थ दिलात ना तर खरं सांगते मुलं खूप आवडीने खातील आणि काहीतरी वेगळं वाटेल त्यांना. एक प्रकारचा पिझ्झा म्हटलं तरी चालेल. आता ही भाजी संपूर्ण अशी व्यवस्थित पसरवून घेते. यावर तुम्हाला आवडेल ते सॉससुद्धा तुम्ही घालू शकता, त्याचबरोबर चीजसुद्धा आत्ता तुम्ही किसू शकता. तर पहा, खरं तर इथे चीज किसायचं होतं, माझ्या मुलाने सांगितलेलं मम्मा चीज नक्की टाक, पण मी चीज टाकायला विसरले. तर मग मी नंतर काय केलं ते सुद्धा पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे पहा, मी बॅटर जे शिल्लक होतं ना ते वरतून घालून घेतलं आणि आता हे स्प्रेड करून घेऊया.
अशा पद्धतीने मी हे छान असं पसरवून घेते आहे. जे आपण वरतून लेअर देतो ना तो खूप जाड नाही द्यायचा आपल्याला, कारण हे वरचं पीठ थोडं लवकर सुकलंसुद्धा गेलं पाहिजे, त्यामुळे खालचा जो लेअर आहे त्यापेक्षा वरचा लेअर थोडा पातळच ठेवायचा आहे. पहा, हाताला पाणी घेतलेलं आहे आणि असं मी हे थापून घेते आहे. हाताला थोडं पाणी लावलं ना की हाताला बॅटर चिटकत नाही आणि हे व्यवस्थित एकसारखं थापता येतं. हे छान असं मी थापून घेतलं. आता साईडने तेल सोडून घेऊया आणि मध्येसुद्धा थोडं तेल लावूया. तुम्ही तेलाऐवजी बटरचासुद्धा वापर करू शकता. जर तुम्हाला बटर आवडत असेल तर नक्कीच तुम्ही बटर इथे वापरू शकता. आता आपण गॅसची फ्लेम बारीक करूया. बारीक गॅसवर झाकण ठेवून हे होऊन देऊया. ह्याला व्हायला थोडा वेळ लागणार. वरची जी कवर आहे ना वरचा तो थोडा सुकायला आणि खालची बाजू छान खरपूस भाजायला थोडासा वेळ नक्कीच लागेल. तर पहा, इथे जवळपास 3-4 मिनटं झालेली आहेत. 3-4 मिनटांनी मी झाकण काढले. पोहे लवकर शिजतात, आतल्या भाज्या शिजलेल्या आहेत, पण आपण यामध्ये बेसन पीठ घातले, ते शिजायला वेळ लागतो, म्हणून घाई करायची नाही, निवांत होऊन द्या. म्हणजे कसं छान शिजलं गेलं ना तर खायलासुद्धा छान लागेल. पहा, अशा पद्धतीने मी हे पलटी करून घेतले. तुम्ही डायरेक्ट कलथ्याने सुद्धा पलटी करू शकता, पण जरा जड आहे, हेवी आहे, त्यामुळे तुटू शकतं पटकनी जर कलथ्याने उचललं तर, म्हणून मी प्लेटच्या मदतीने ह्याला पलटी केलेले आहे. पण जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल आणि जर तुम्ही करू शकत असाल तर कलथ्याने सुद्धा तुम्ही करू शकता, पण शक्यतो हे जाड असल्यामुळे तुटू शकतं. प्लेटच्या साहाय्यानेच अशा पद्धतीने पलटी करून घ्या. पहा, वरतून लेअर ना खूप कुरकुरीत आणि मस्त झालेला आहे. असं छान गोल्डन सोनेरी रंगावरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईड. पहा, इथे झालेलं आहे. आता मी हे काढून घेते. तुम्हाला दुसरी साईड कशी भाजली आहे ते सुद्धा दाखवणार आहे मी. मस्त असं पहा, आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. खरं तर या नाश्त्याला मला काही नावच सुचलं नाही म्हणून मी पण दिलं नाही. तुम्हाला काही छानसं नाव सुचलं ना तर नक्कीच या नाश्त्यासाठी आपल्या नाव द्या. पहा, इथे मी असं कट करून घेते आहे. अशा पद्धतीने जरा कट करून घेतलं की मुलांना कसं खायलासुद्धा सोपं पडतं आणि आपल्याला टिफिनमध्ये द्यायलासुद्धा सोपं पडतं. पहा, आहे की नाही, जास्त वेळ नाही लागत, पण भाजायला थोडा वेळ लागतो बरं का, नाहीतर मग पूर्ण नाश्त्याला जास्तीचा वेळ लागत नाही. छान खरपूस भाजलं गेलं की ते खायलासुद्धा छान लागतं ना, म्हणून मग छान खरपूसच भाजून घ्यायचं. पहा, मस्त असा हा नाश्ता आपला तयार झाला. हा तुम्ही कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत, केचपसोबत खाऊ शकता किंवा नुसता असाच खाल्लात तरी चालेल, कारण यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत आपण आणि तुमच्या आवडीच्या कोणत्याही प्रकारच्या भाज्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर पहा, मस्त असा हा नाश्ता तयार झाला. बरं हां, मग मी नंतर काय केलं, हे गरम गरम असताना ना यावरती चीज किसून मुलाला दिलं, कारण त्याला चीज हवं होतं यामध्ये आणि मी विसरले. जर असं चीज वगैरे घातलं तर मुलंसुद्धा आवडीने खातात, थोडं हेल्दीसुद्धा होतं आणि थोडं त्यांच्या मनाचंसुद्धा होतं. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.